विंटर 2023चा रिझल्ट लागलेला आहे. जे लोक पास झालेले आहेत त्यांचं अभिनंदन. जे लोकांना एक दोन विषयामध्ये केटी लागलेली आहे, म्हणजे ते फेल झालेले आहेत, त्यांचं पण अभिनंदन, कारण एनिवे ते सेकंड सेमिस्टरला ॲडमिशन घ्यायला एलिजिबल आहेत. मॅक्सिमम 4 केटी जरी असल्या तरी पण तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे सेकंड सेमिस्टरला, त्याच्याने टेन्शन घ्यायचं नाही. ज्यांचे एक किंवा दोन विषय, जसं मॅथमॅटिक्स आहे, कोणाचं सायन्स राहिलेलं आहे, कोणाचं इंग्रजी राहिलेलं असेल, त्यांनी पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण समर एक्झाम लगेचच आहे. तुम्ही अभ्यास करून ती पास होऊ शकता. आता तुम्हाला जे काही तुमचे रिझल्ट्स लागलेले आहेत त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की तुम्ही किती अभ्यास करायला पाहिजे. सो अभ्यास करा. आता रिझल्ट समजून घ्यायचा आहे. ऑल क्लिअर जर असाल तर तुमच्या पूर्ण मार्कशीटवर कुठेही काहीही मार्क नसेल, हॅशटॅग नसेल, स्टार नसेल, @ नसेल, OBT नसेल, काहीही नसेल तुमच्या याच्यामध्ये, LSP नसेल, PLY नसेल, WFLS नसेल, जर सगळं क्लिअर असेल तर असलं कुठलंही चिन्ह नसेल. मग आता हे चिन्ह समजून घ्यायचे आहे. सर्वात आधी स्टार, की सगळेजण घाबरतात. जरी स्टार असला तो त्याचा अर्थ तुम्हाला त्या विषयामध्ये केटी लागलेली आहे, तुम्ही त्या विषयामध्ये फेल झालेला आहात. जर @ असेल तर कंडोन्ड मार्क म्हणतात. आता काही लोक त्याला कंडो म्हणतात. कंडोन्ड मार्क म्हणजे काय, की जर तुम्ही सर्व विषय क्लिअर असाल, सर्व समजा 6पैकी 5 विषय पूर्ण क्लिअर आहेत आणि एकाच विषयामध्ये तुम्हाला फेल होत असाल आणि काही मार्क्स कमी पडत असतील, तर कंडोन या मेथडमध्ये काय केलं जातं, बोर्डाकडनं तुम्हाला जो विषय तुमचा आहे, समजा 100 मार्कांचा विषय आहे तर 10 मार्कांची ग्रेस मिळू शकते. किंवा दुसरी एक मेथड आहे कंडोनची, की जर समजा 600 मार्कांची पूर्ण तुमचा रिझल्ट असेल तर 6 मार्कांची ग्रेस तुम्हाला मिळू शकते. सो दोन गोष्टी आहेत. ज्या विषयामध्ये तुम्हाला कंडो लागलेला आहे किंवा ज्या विषयामध्ये तुम्ही एकाच विषयामध्ये तुम्ही फेल झालेले आहात, बाकीचे सर्व पास झालेले आहात आणि फेल फक्त काही मार्कांनी झालेला असाल तर तुम्हाला किती मार्कांची ग्रेस मिळते. जर विषय 100 मार्कांचा असेल तर 10 मार्कांची ग्रेस मिळते. जर समजा तुमचं टोटल एक्झामिनेशन 600 मार्कांची असेल तर 6 मार्कांची मॅक्सिमम ग्रेस मिळू शकते. त्याला कंडोन म्हणतात. कंडिशन एकच की तुम्ही सर्व विषय पास झालेले असले पाहिजे. त्याच्यानंतर ATKT म्हणजे काय, allowed to keep term. Allowed to keep term म्हणजे काय, तुम्ही पुढच्या सेमिस्टरला ॲडमिशन घेऊ शकता. 4 केटीज असल्या तरी पण तुम्ही दुसऱ्या सेमिस्टरला किंवा पुढच्या सेमिस्टरला ॲडमिशन घेऊ शकता, परंतु थर्ड इयरसाठी हा नियम नाही आहे. थर्ड इयरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड इयर पूर्णपणे क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हॅशटॅग. हॅशटॅग म्हणजे काय, कॅरी फॉरवर्ड मार्क्स असतात. कॅरी फॉरवर्ड म्हणजे काय, काही लोकांचे इंटरनल त्यांनी पास झालेले असतात, परंतु ते थेरी एक्झाममध्ये नापास झालेले असतात, म्हणून ते पुढच्या सेमिस्टरला थेरी देतात, परंतु हॅशटॅग येतं म्हणजे काय, त्यांचे इंटरनल मार्क्स कॅरी फॉरवर्ड असतात, ते पुढच्या सेमिस्टरला तसेच्या तसे ग्राह्य धरले जातात. आता काही टर्म्स आहेत. TH म्हणजे थेरी, म्हणजे तुमचे रिटन एक्झामिनेशन चे मार्क्स, PR म्हणजे प्रॅक्टिकलचे मार्क्स, नंतर MAX म्हणजे मॅक्सिमम, म्हणजे कितीपैकी तो विषय आहे, 100पैकी आहे का 70पैकी आहे का 50पैकी आहे. आणि OBT, OBTचा अर्थ होतो ऑब्टेन्ड मार्क्स, म्हणजे तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत ते.
AB म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही अबसेंट आहात. EX म्हणजे काय? एक्झेम्पशन. जर तुम्हाला समजा एखाद्या विषयामध्ये एक्झेम्पशन असेल, जसे की तुम्ही जर MSc IT केलेलं असेल तर तुम्हाला ITमधनं तुम्हाला एक्झेम्पशन मिळालेलं असेल आणि अशा विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज लिहिलेले नसतील फर्स्ट सेमिस्टरच्या, सो घाबरून जायचं कारण नाही आहे. तुम्ही टॅली करायचं आहे की 850पैकी तुम्हाला किती मिळालेले आहेत, परंतु जर एक्झाम्शनचे 75 मार्क्स असतील तर ते 850मधनं मायनस करायचे आणि मग तुमचे पर्सेंटेज तुम्ही काढायचे आहेत. सो हे सोपं गोष्टी आहेत. आणि <clears throat> yes, PLY म्हणजे काय? Pending lower year. Pending lower year हे मोस्टली थर्ड इयरवाल्यांसाठी असेल की तुमचे मागच्या वर्षाचे किंवा 1, 2, 3, 4 या सेमिस्टरचे काहीतरी विषय राहिलेले आहेत, तेव्हा तुम्हाला PLY असं काहीतरी दिलेलं असेल. WFLS, withheld on account of lower semester pending. Same case, तुमचे 1 ते 4पैकी सेमिस्टरपैकी कुठला तरी विषय राहिलेला असेल म्हणून तुम्हाला WFLS हा मेसेज आलेला असेल. सो असा हा रिझल्ट आहे, समजून तुम्ही घेतलेला असेल. ह्याच्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काही अडचण असेल, काही एखादी टर्म समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला मी. आणि इंग्रजीमध्ये प्रत्येकाला की इंग्रजीमध्ये किती मार्क्स मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. Good luck.